स्क्रोल करायचं असल्यावर फक्त असं.
नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. प्रवासात आहोत, पण एक महत्वाचे अपडेट आणि कायद्याच्या अनुषंगाने त्याचं विश्लेषण ते महत्वाचं आहे, कारण दिवंगत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे तपशील तुम्ही आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती पाहत आहात आणि ते यासाठी महत्वाचे आहेत की काही वेळेला ज्या तांत्रिक गोष्टी असतात, आपल्या सगळ्यांना तपासाबद्दलचे बारीक सारीक तपशील जर मिळाले तर तपास हा योग्य दिशेनं सुरू आहे हे जे श्री देवेंद्र फडणवीस सातत्यानं सांगतायत त्याबद्दलची माहिती आपल्याला मिळत राहते. जसं आज काय झालं तर विष्णू चाटे हा जो आरोपी आहे संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातला, तर त्यांचे आवाजाचे सॅम्पल पोलिसांनी घेतले आणि पूर्वीचा कायदा I P C आणि आत्ताचा बी एन एस भारतीय फौजदारी संहिता याच्यातल्या ज्या बदलाचा आता ह्या प्रकरणामध्ये कसा उपयोग होतो आहे हे समजून घेण्यासाठी महत्वाचं ठरणार आहे. अजूनही सीआयडीने याचं कन्फर्मेशन दिलेलं नाही की विष्णू चाटे याच्या आवाजाचे नमुने घेतलेत, पण ते घ्यावेच लागणार आहेत त्यांना आणि ते यासाठी महत्वाचे आहेत. तर विष्णू चाटे यानं जे म्हटलंय की वाल्मिक कराडला त्याच्या फोनवरून, कारण जो पहिला सीआयडीचा कोर्टामधला सात पानाचा पहिला सीआयडीचा सात पानाचा जो त्याचा रिमांड नोटचा अहवाल आम्ही तुम्हाला महाराष्ट्राला दाखवला होता, त्याच्यामध्येच आम्ही दाखवलं होतं की विष्णू चाटेनी पोलिसांना हे सांगितलेलं आहे की जी दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली आवादा कंपनीला, तर ती त्यांनी विष्णू चाटेनी वाल्मिक कराडच्या फोनवरून आवादाच्या मंडळींना सांगितली होती. जरा लाईट द्या माझ्या चेहऱ्यावरती. तर त्याच्यामुळे ना की ह्या प्रकरणामध्ये आता विष्णू चाटेचा जो सहभाग आहे तो तर स्पष्ट झालाय, पण वाल्मिक कराडचा जो सहभाग आहे तो दिवंगत संतोष देशमुख यांच्या खुनाच्या दृष्टीनं महत्वाचा ठरणार आहे. कारण त्याच्यात जर वाल्मिकच्या ह्या आवाजाचे नमुने जोडले गेले आणि जसं ह्या आरोपींची कोठडी एक्सटेंड करताना सीआयडीने सांगितलं आहे की ह्या आरोपींच्या जे गुन्ह्यातले सहभागी आहेत ते जेव्हा दिवंगत संतोष देशमुखला मारहाण करत होते तेव्हा ते व्हिडिओ कॉल करून दाखवत होते, म्हणून हे आवाजाचे पुरावे महत्वाचे आहेत. अजूनही संतोष चाटेंनी स्वतःचे मोबाईल फोन्स हे सीआयडीला दिलेले नाहीत, हे आजच्या ह्या तपासाच्या ह्या सगळ्या मोहिमेमध्ये लक्षात येत आहे. आणि म्हणून पूर्वीचा आयपीसी आणि आत्ताचा भारतीय न्याय संहिता याच्यामध्ये आवाज हा फार महत्त्वाचा ठरणार आहे. पूर्वी आवाज इतका महत्त्वाचा नव्हता. तर ते काय आहे की ज्या कारणामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटी वाल्मिक कराड सुद्धा गुंतत चाललेला आहे आणि कदाचित हे आवाजाचे नमुने मिळले, जोडले गेले तर जे ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी नाहीयेत आणि ज्यांना आरोपी करण्याची अपेक्षा सगळ्या महाराष्ट्राला आहे असे सगळे लोक ह्या गुन्ह्यामध्ये जोडले जातील. आपण टप्प्याटप्प्याने बघू आणि जरा तांत्रिक जरी असला ना तरी महत्वाचं आहे की ह्या प्रकरणामध्ये जे संदर्भ येत आहेत ते काय महत्वाचे आहेत. तर काय झालंय की भारतीय हा भारतीय न्याय संहितेमध्ये अलीकडच्या काळामध्ये काही बदल झालेत आणि ते बदल फार महत्वाचे आहेत. त्याच्या आधी पूर्वीचे नियम काय होते ते आपण लक्षात घेऊ. तर पूर्वी काय होतं की भारतीय न्याय प्रणालीच्या फौजदारी कायद्यामध्ये जे अलीकडे महत्वपूर्ण बदल केलेत आणि ब्रिटिश कालखंडातले जे जुने कायदे रद्द केले ते कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी संहितेमध्ये आले. आता त्यामुळे काय होणार आहे, ते भारतीय न्याय न्याय भारतीय न्याय संहिता या नवीन संहितेत तीनशे अठ्ठावन्न कलमे आहेत, ज्याच्यामध्ये एकवीस नवीन गुन्ह्यांचा समावेश केलेला आहे. एक्केचाळीस गुन्ह्यामध्ये कारावासाची शिक्षा वाढवलेली आहे आणि एक्क्याऐंशी गुन्ह्याच्या शिक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर हे जरा महत्वाचं आहे, कारण आपल्याला ह्या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे तपशील आपल्याला लक्षात घ्यायचे. दुसरा मुद्दा, भारतीय सुरक्षा संहिता या संहितेमध्ये पाचशे एकतीस कलम आहे, ज्याच्यामध्ये एकशे सत्याहत्तर कलम बदलण्यात आली आहेत, नवीन कलमांचा समावेश केलाय, अटक, तपास आणि खटला चालवण्याच्या प्रक्रियेमध्ये सुधारणा केली आहे. तिसरा मुद्दा, भारतीय साक्ष्य अधिनियम, हे लक्षात ठेवा कारण हे पुढे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. भारतीय साक्ष्य अधिनियम या अधिनियमामध्ये एकशे सत्तर कलम आहेत, ज्याच्यामध्ये चोवीस कलमामध्ये बदल करण्यात आलेत, दोन नवीन कलम स्पष्ट समावेश करण्यात आले आणि सहा कलम रद्द केलेली आहेत. या खटल्यामध्ये तथ्य कसे सिद्ध करायचे, जबाब आणि साक्ष कसे नोंदवायचे याच्याबद्दलचे नवे तपशील आलेले आहेत. आता काय आहे की आज संतोष चाटेचा जो आवाजाचा नमुना घेतलाय तो का महत्वाचा ठरणार आहे ते इथे आता स्पष्ट होत आहे. या नवीन कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल पुराव्यांना अधिकृत मान्यता देण्यात आलेली आहे. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी काय होतं तेही मी तुम्हाला सांगतो. पूर्वी काय होतं की डिजिटल हे जे आवाजे आवाजाचे नमुने वगैरे आहेत, कारण आता आपण ए आयच्या जगाकडे चाललो, तर ए आय मध्ये आपण मधल्या काळामध्ये बघितलं की निवडणुकीच्या काळामध्ये श्रीमती सुप्रिया सुळे आणि काही मंडळींचे आवाजाचे नमुने हे ए आयच्या माध्यमातून ह्या निवडणूक काळामध्ये प्रभाव ठरतील अशा पद्धतीने रिलीज केले असा आरोप होता वगैरे. तर आता ह्या डिजिटल पुराव्यामध्ये यांना अधिकृत मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळं आवाजाच्या नमुन्यासह इतर डिजिटल पुरावे हे न्यायालयामध्ये गृहीत धरले जात आहेत. आता संतोष चाटेचा जो आवाजाचा पुरावा पोलिसांनी जमा केला आहे तो आता एक साक्ष म्हणून, पुरावा म्हणून गृहीत धरला जाणार आहे आणि यामुळे न्याय प्रक्रियेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढेल वगैरे असा दृष्टिकोन आहे. आता पूर्वीचे नियम काय होते? पूर्वीचा Indian Evidence Act eighteen seventy two काय म्हणतो, तर दर्जात्मक मर्यादा काय होता?
पूर्वी डिजिटल पुरावे स्वीकारले जात असले तरी ते दुय्यम पुरावे मानले जात होते. त्यामुळे मूळ कागदपत्र म्हणजे प्रायमरी इव्हिडन्स जर तुमच्याकडे नसेल तर मग डिजिटल पुरावे हे सेकंडरी एव्हिडन्स म्हणून वापरले जात होते. मग त्याला प्रामाणिकतेचा पुरावा द्यावा लागायचा. डिजिटल पुरावे स्वीकारण्यासाठी त्यांच्या प्रामाणिकतेचे म्हणजे ऑथेंटिसिटी प्रमाणपत्र आवश्यक होते, जे कलम सिक्स्टी फाईव्ह बी अंतर्गत आहे. मग त्याच्यासाठी काय आहे तर आपल्याकडे फार कमी लोकांना हे माहिती आहे आणि मी त्या कार्यालयामध्ये गेलेलो जिथे होम मिनिस्ट्रीच्या परवानगीशिवाय तुम्हाला जाता येत नाही. एक उदाहरण सांगतो. बार्शीमध्ये श्री राजेंद्र राऊत यांनी एक पोलीस अधिकारी त्यांच्या पत्नी संदर्भामध्ये एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच्यावरती त्यांच्या विरोधामध्ये फौजदारी समितीमध्ये गुन्हा दाखल झाला होता. राजेंद्र राऊत जे आता माजी आमदार आहेत, ज्यांनी मधल्या काळामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि त्या प्रकरणामध्ये राजेंद्र राऊत यांनी ज्यांच्याविषयी अपशब्द वापरलेले आहेत तर ती जी ऑडिओ क्लिप आहे त्याला ऑथेंटिसिटी ही गृह विभागाचा जो स्पेशल डिपार्टमेंट आहे त्याच्याकडनं घ्यावी लागली आणि त्या डिपार्टमेंटने रिपोर्ट दिला की राजेंद्र राऊत जे बोलले तर राजेंद्र राऊत जे बोललेले आहेत त्या बोलण्यामध्ये काही कदाचित भेसळ झालेली असावी, हे हे सर्टिफिकेट आहे आणि त्यामुळं राजेंद्र राऊत यांच्या विरोधातलं ते प्रकरण रद्द झालं. पण आता इथे बदल झाला आणि म्हणून संतोष चाटेचा हा जो पुरावा आहे तो का महत्वाचा आहे तर पूर्वी काय होतं तर ऑथेंटिसिटी प्रमाणपत्र घ्यावं लागायचं. संबंधित इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा व्यवस्थापक किंवा तंत्रज्ञानाचे सिक्स्टी फाईव्ह बी सर्टिफिकेट सादर नाही केले तर मग डिजिटल पुरावा गृहीत धरला जात नव्हता. आता पुराव्यामध्ये त्यावेळेला साशंकता असायची, कारण डिजिटल फाईल जसं email, C C T V footage, call recording बदलणे किंवा फसवणूक करणे शक्य असल्याने त्यावर न्यायालय सहसा विश्वास ठेवायचं नाही आणि त्यामुळं न्यायाधीश हे इतर पुरावे बघायचे. आता नवीन कायदा काय झालाय मी तुम्हाला सांगतो, ते फार महत्वाचं आहे, कारण आज जे संतोष चाटेचे ऑडिओ क्लिप घेतलेले आहेत त्या जर सिद्ध झाल्या तर त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा विष्णू चाटे, माफ करा काही प्रेक्षकांनी लक्षात आणून दिलं, thank you so much. आता हे काय रोजच्या याच्यामध्ये ना इतकी नावं आणि ह्या गोष्टी आहेत त्या कदाचित मुख्य मुद्दा सांगताना काही नावं इकडे तिकडे होऊ शकतात. तर हा जो विष्णू चाटे आहे त्याचा जो पुरावा आहे तो महत्वाचा आहे. नवीन कायद्यानुसार भारतीय साक्ष्य अधिनियम ट्वेंटी ट्वेंटी थ्री जो एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झाला, डिजिटल पुराव्यांना अधिकृत मान्यता मिळालेली आहे. डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक्स पुरावे आता प्राथमिक पुरावा म्हणून गृहीत धरला जातोय. विष्णू चाटेचे जे ऑडिओ आताचे जे सॅम्पल आहेत ते जर जुळले तर कुठल्याही वेगळ्या पुराव्याची आता आपल्याला गरज नाही. बघा उदाहरणार्थ आता हे डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक पुरावे आता प्राथमिक पुरावे म्हणून गृहीत धरले जाणार आहेत, तर कोणते? ईमेल, ईमेल, त्याच्यानंतर audio video recording, C C T V footage, mobile location data आणि क्लाउड आधारित माहिती. मी काल जे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची मुलाखत केली तर त्यांच्याकडे काही नवीन पुरावे आहेत. मी फार खोलात गेलो नाही कारण तपासाचा भाग आहे आणि त्यामुळं मी त्यांना हे नाही विचारलं की तुमच्याकडचे नवीन पुरावे कोणते आहेत. पण आता सगळेजण जे म्हणतात की एका विशिष्ट काळामध्ये जो सीडीआर आहे, कॉल रेकॉर्डिंग जे आहे, ती कॉल रेकॉर्डिंग ही तपासा आणि आता वेगळ्या कुठल्याच पुराव्याची गरज नाही. जर कॉल रेकॉर्डिंगमध्ये असं म्हणतात की एका मोठ्या माणसाच्या मोबाईलवरती त्या काळामध्ये ह्या आरोपीने सतरा फोन कॉल केलेले आहेत, पण ते त्या आकाला केले होते का आणखी कोण सुपर आका असेल, we really don't know. आणि कुठल्याही नेत्याबद्दल कुठल्याही पद्धतीचा आरोप करण्याच्या आधी मी तर हा प्रश्न श्री सुरेश धस यांना स्पेसिफिक विचारला होता की फौजदारी संहितेमध्ये जर सुरेश धस यांच्याकडे काही पुरावे असतील तर कायद्यानुसार सुरेश धस यांच्यावरती ते बंधन आहे की त्यांनी हे सगळे पुरावे पोलिसांना द्यायला हवेत. ते तसं करतात की नाही ते बघायला लागेल, अदरवाईज ते त्यांच्या अंतर्गत राजकारणाचा भाग आहे का इथपर्यंत ते राहील. पण आता जर सीडीआर तपासला आणि सोकॉल्ड कुठल्या एका व्यक्तीला ह्या प्रकरणामध्ये फोन कॉल गेलेले आहेत असं म्हटलं तर तोच प्रायमरी पुरावा पुरेसा आहे पोलिसांना गुन्हा दाखल करायला आणि त्या आरोपीच्या विरोधामध्ये पुढील प्रोसेस करायला. त्यामुळे हे जरा समजून घ्या, नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. जसं मी सुप्रीम कोर्टातलं त्या काळातलं उद्धव ठाकरे आणि त्या मंडळींच्या संदर्भातलं जे काही पॉलिटिकल सगळा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग होता तो समजावून सांगितला, तसंच आपण काम करणार आहोत. आता त्यात काय झालं की प्रमाणपत्रातली सुधारणा sixty five B sixty five B प्रमाणपत्राची आवश्यकता सुलभ केली गेली, म्हणजे प्रमाणीकरण जे होतं ते जर प्रमाणपत्र मिळवणे शक्य नसले तरी सुद्धा न्यायालय विवेक आधारानं डिजिटल पुरावा गृहीत धरू शकतं, हे फार महत्वाचं आहे. तिसरं, फॉरेन्सिक तंत्रज्ञानाचा वापर. डिजिटल पुराव्याच्या प्रामाणिकतेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल, जसा डेटा एनलिटिक्स, फिंगरप्रिंट चाचणी, मेटा डेटा तपासणी, यामुळे डेटा बदलल्यास त्याचा मागोवा घेता येईल. जसं ए आय मुळे आता मी जसं एक माझं पूर्वीचं चॅनल सोडताना म्हटलं होतं की ए आय मुळे मी मुख्य प्रवाहातल्या माध्यमांच्या बरोबर ए आयच्या मदतीने हे सगळं करतोय. आता जवळपास ए आय टेक्नॉलॉजीचा एवढा मी अंगीकार केलेला आहे की त्याच्यातनं मला माहिती की काय होतंय. तर ए आय मुळे हे सिम्पल डिटेक्शन तुम्हाला करणं शक्य आहे. डिजिटल माध्यमातील गुन्हेगारांना सामोरे जाणं, सायबर गुन्ह्यातील तपासासाठी डिजिटल पुरावे महत्वाचे ठरतील ते तर माहिती आहे, हॅकिंग, फिशिंग, डेटा चोरी, फसवणूक. आता इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा पुराव्यामध्ये समावेश, WhatsApp chats, social media post, emails आणि व्हिडिओ सारख्या डिजिटल माध्यमांचा समावेश सहजपणे पुराव्यामध्ये करता येतो. आणि यामुळं या डिजिटल पुराव्यांचं का महत्व वाढले तर अलीकडच्या काळामध्ये आपल्याला जे डिजिटल माध्यमांचा वापर करून लोक गुन्हा करतायत, सोशल मीडियावरती पोस्ट करतायत वगैरे वगैरे, तर आता हा जो विष्णू चाटेचा हा जो पुरावा आहे तो फार महत्वाचा ठरणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपलं पूर्ण लक्ष असणार आहे की विष्णू चाटेचे हे जे सॅम्पल घेतले गेलेले आहेत ते जर ह्या वाल्मिक कराडच्या आवाजाशी जोडले गेले तर मग मात्र त्या ज्या ऑडिओ क्लिप आणि सीआयडी कडे जे व्हिडिओ क्लिप्स आहेत की ज्याच्यातनं दुर्दैवी संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना ही जी ही मंडळी व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होती, तर तो पुरावा सीआयडी आता फक्त इव्हिडन्स ह्या बेसवरती ज्यांच्या विरोधामध्ये त्यांना गुन्हा दाखल करायचा आहे त्याच्या विरोधात ते वापरू शकतो. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न असा आहे की दिवसभरातली ही जी महत्वाची घडामोड आहे ती तुमच्यासमोर आणायची आणि त्यासोबत संभावितपणे पुढं काय होणार आहे त्याचंही विश्लेषण करायचं. म्हणून माझी पुन्हा तुम्हाला तीच विनंती आहे की आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. मी हा आम्ही हा प्रयत्न करणार आहोत की ह्या निमित्ताने दिवसभरामध्ये ज्या महत्वाच्या घडामोडी घडतायत त्याचं नीट व्यवस्थित असं विश्लेषण तुमच्यासमोर करायचं. थांबूया आपण इथे.